कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. हां, खूप सुंदर जोडी दिसते तुमची. तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, उमाची चप्पल तुटली.
आणि विचारत होतो आईला की मला त्रास देते, आवडते काय? तर खूप खूप आवडते.
मला खूप आवडतं त्रास दिलेला.
तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar
Uran Karanjekar वरती
हां, तर फायनली तयारी झालेली आहे मा बेटीची. हां, आज कुठे आलोय उमा? एकदम भारी नेकलेस, भारी साडी, अनायाला बघा नवीन नवीन ड्रेसमध्ये. तर कुठे आलोय उमा आज?
आम्ही आलेलो आहे हॉटेल निसर्ग गार्डन मध्ये, शहापूर मध्ये.
हां, पण कशाला?
<laughs> लग्नासाठी आलोय,
जे सांगायचं असतं ते कधीच सांगणार नाही. हां, तर पहिली गोष्ट ती बोल ना, लग्नासाठी आलोय.
लग्नासाठी आलोय. एक डोला दाखवते म्हणून सांगितलं तर मी डोला नाही दाखवणार.
हे बघा, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. <laughs> काय आज कमेंट काय आली तुला?
की एवढा तुम्ही आम्हाला म्हणजे घाबरलो आम्ही तुमचे डोलं बघून, तर अं, प्रणित किती घाबरला असेल, दादा किती घाबरला?
हा हा तर हा तर का दादा घाबरत नाहीये, <laughs> भीतोय.
फक्त घाबरवते.
हा, तर अनया, अनया कुठे आलीस तू?
मी लग्नाला आली आहे डॅडीच्या फ्रेंडचे.
कोणाच्या? हा, तर ध्रुवेन म्हणून आहेत आपले भिवंडीचे, त्यांनीच आज आपल्याला इन्व्हाइट केलाय त्याच्या लग्न कार्यासाठी.
हा,
म्हणजे हल्दीसाठी पण बोलवत होता तो, पण ते आता आपल्याला जमलं नाही, म्हणून आज आम्ही त्यांच्या लग्नासाठी आलोय. हॉटेल निसर्ग गार्डन इथेच त्याचा लग्न आहे, याच रिसॉर्टमध्ये. तर जाऊया आतमध्ये.
येस
हां, एक्सायटेड?
येस.
हां, मुंबईवरनं इथपर्यंत यायला दोन तास गेले हो.
येस,
आणि अनयानी मस्त झोप मारली बघा. हां, झाली ना झोप शाळेतून येऊन?
येस.
आता चल जाऊया. चला तर आलोय आणि सर्व नवऱ्याकडची नवरीकडची मंडळी इथे फोटो वगैरे शूट करतायत आणि आपण बाजूनी जाऊया. हां, तर कशी वाटतंय सजावट उमा?
मस्त एकदम भारी आहे.
हां, आवाजाला काय झाला, बसला तुझा आवाज?
हो. <laughs>
तर मंडळी आलो आलो म्हणजे आल्या आल्या हे बघा उमाची चप्पल तुटली.
आणि चप्पल तुला मी आज सिलाई करायला दिलेलं.
हां हां, हे बघा सिलाई करायला दिलेलं, मी त्याला चाळीस रुपये देऊन आलो आणि पोचल्या पोचल्या बघा चप्पल तुटली.
हा ते, आणि हे बघा काय सिलाई करून आणलं. हा, मग ते नाही बोलणार.
हा, गाडीमध्ये घालून बसलेली वाटते चप्पल, वाकड्या तिकडा पाय करून.
ऍक्च्युली उसको अंदर डाला है. मग गाडीमध्ये काय काढून बसत?
हा, तर मंडळी बघा काय काय करत असतो मी बायकोसाठी, आणि आज बघा काय बनवलंय, चप्पल चिटकवायचं काम दिलंय मला. घे चल, जाम झाली नाटकं, चला चला सर, thank you.
चप्पल सिलाई करायला सांगितलेलं ते नाही. Thank you.
तर चप्पल चिटकलाय उमाचा आणि आता टनाटना ओढू लागली बघा.
एक काम बरोबर केलं नाही.
हा हा, एक काम बरोबर नाही केलं पण मस्त केला. आणि बघा सुरुवातीला जेव्हा एंट्री पॉइंटला आपण आलो तेव्हा तुम्हाला प्रॉपर दाखवता नाही आला, पण छान एंट्री केली ना.
येस येस,
हां, एकदम मस्त सजावट केली बघा.
हे बघा अनया, फोटो काढू तुझा. हा, त्यांचा फोटो सेशनच संपणार नाही. आपण जाऊया आतमध्ये, बघूया आणखी काय बघायला मिळतं ते. तर आल्या आल्या आपल्याला नवऱ्याचा भाऊ भेटलाय बघा, मिहीर लाड. मिहीर, काय बोलतोय, कसं चाललंय?
हॅलो, हाय एव्हरीवन.
हा हा दोन दिवस धमाल केली ना?
सगळं मस्त, मजेत. खूप धमाल, खूप धमाल. तुम्ही मिस आउट केलं खूप.
हो, मला जमलं नाही, पण आपला मित्र.
मग तरी पण आपण काही ग्लिम्स टाकूया व्हिडिओमध्ये तुमच्या हळदीचे.
हो हो, नक्की नक्कीच. मग आज आहे ना जोरदार एकदम प्रोग्राम?
एकदम जोरदार.
हा, चालेल चालेल. तर welcome केलंय आपल्या मित्रांनी. चालेल, चल भेटतो नवरदेवाला, ध्रुवेनला.
येस, प्लीज. नक्की.
तर रमेश गायकवाड सर पण भेटलेत बघा कोपर करण्यावर. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. हो, आणि सर तुमचं नाव काय?
कल्याण सुजित.
सुजित सर. आणि कल्याणवरनं झाल्या लग्नाला झालेत ना सर्व? हां, आपले मित्राचेच मित्र आहेत सर्व, मित्र परिवार आहेत. बरं वाटलं भेटून सर. हा, या या, हाय. हो हाय, मी आतमध्ये या. राणाया नवराच नाही, भरपूर जण आपले ओळखीचे आहेत. हा, सर्वजण भेटतील तुम्हाला. हो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
कसे तुमचं बँगलोरचा आज ब्लॉग बघितला मी.
हो, मस्त मस्त. हो हो, बँगलोरवरनं आत्ताच आलोय.
तुम्ही इडली खात होते ना, डायरेक्ट भेटले आज.
अरे बापरे, इडली खात होतो आणि डायरेक्ट इथे आलो आता जेवायला. हो, काय नाव काय सर तुमचं?
अं, समीर गायकवाड.
हा, समीर सर. आणि हा हो सर, आणि तुमचं नाव काय?
अनिशा गायकवाड.
भीड आहे.
रुपाली.
हो, तर सर्वजण भेटलेत. आणि इडली कशी वाटली इडली मग बँगलोरची?
ते तुम्हीच सांगितलं उपम्यासारखी होती.
हा हा, उपमासारखी. जसा उमा उपमा बनवते ना, त्यालाच इडलीमध्ये शेप दिला होता त्या लोकांनी. हो, पण मस्त वाटलं खायला. मग काय, हो घ्या घ्या घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या. हो, कोण आहे नवरा मुलगा, कोण आहे तुमचा?
सगळ्यांसोबत ध्रुवेन माझ्या भावाचा मुलगा आहे.
हा, अच्छा, तुमच्या भावाचा मुलगा आहे ना. आणि भावाच्या मुलाच्या लग्नासाठी सर्व फॅमिली आली बघा. खूप बरं वाटलं भेटून. Thank you sir. मी आलोय आतमध्ये, छान सजावट आहे. एंट्री तर तुम्ही बघितली, आता लग्न कार्य जिथं होणार आहे ते पण स्टेज दाखवतो तुम्हाला. हे बघा. नाही, कसं वाटतंय? हा हा, स्टेज बघितलंस ना?
मस्त वाटते. हा.
हा, नवरदेवाचा स्टेज बघ कुठे आहे. हो सर, नमस्कार नमस्कार.
काय नाही, तुमचं युट्यूब चॅनल नेहमी बघतो आणि खूप आवडतो, रोज दोनच्या नंतर.
Thank you thank you. आणि ध्रुवेन सरांचे वडील आलेत बघा इथे. नमस्कार, काय नाव काय तुमचं?
प्रकाश अशोक लाड.
हा, प्रकाश सर आहेत. आणि छान अरेंजमेंट केलंय, हा. मस्त डेकोरेशन केलंय. आल्या आल्या एकदम भारी वाटतंय बघायला. तर तुमच्या मुलाला तर भेटलो नाही, तर तुम्हालाच.
आता येतो पाच मिनिटात.
हा, आणि आपले रोज व्हिडिओ बघतात सर, धन्यवाद, बरं वाटलं, भेटतो भेटतो. आणि आणि या बाजूला ऑर्केस्ट्रावाले खूप सुंदर सुंदर गाणी वाजवतात बघा. चला तर आलोय, कम्फर्टेबली बसलोय. हा, छान वाटतं ना, ओपन गार्डनमध्ये, ओपन स्पेसमध्ये मस्त अरेंजमेंट केलंय. आणि हा जो स्टेज दिसतोय तुम्हाला, हा रिसेप्शन रिसेप्शनवाला स्टेज आहे बघा. हा खूप सुंदर सजवलाय. आणि तिकडे जो स्टेज आहे तो लग्न कार्याचा आहे. उमा, सकाळपासून फक्त मिसलवरतीच आहेस ना? हा, तर आता आपण काहीतरी स्टार्टर मागूया. तुम्ही स्टार्टर आलेला आहे. स्टार्टर काय आहे रे स्टार्टर मध्ये?
हरा भरा कबाब.
हरा भरा कबाब आहे, तोच घेऊन आलाय बघा आपला मित्र. हा, हे बघा हरा भरा कबाब, हे मला पण दे रे. हा, आणि सोबत ज्यूस पण आलाय बघा.
हा, कोणता ऑरेंज ज्यूस आहे? ऑरेंज ज्यूस मला पण दे. तर अजून नवऱ्याची एंट्री झाली नाही आपल्या. हा, तर आता आपण स्टार्टर आणि ज्यूस पिऊया.
या शुभमंगल सोहळ्याची शान वाढवणार आहोत आपणा सर्वांच्या उपस्थितीत आणि आपण सर्वांनी विराजमान व्हायचं आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील विविध मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचं लाड आणि सोनवणे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे, सुस्वागतम. नुकतंच ज्यांचं आगमन झालंय ते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, उत्पादन शुल्क विभाग तसेच ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेतृत्व माननीय नामदार आमदार गणेशजी नाईक साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
अभिनंदन, अभिनंदन. तर एकदम भारी entry मारलेली आहे आपला मित्र ध्रुवेण आणि यांच्या होणाऱ्या wife Anushka madam यांच्यासोबत आहे बघा रथामध्ये एकदम.
Hello check, hello check, hello check, hello check, test, hello check.
हा, तर आपल्या सोबत यश नाईक आहे, त्याने सांगितलं की पद्मावती एंट्री आहे बघा, एकदम भारी.
हॅलो हॅलो, धन्यवाद.
धन्यवाद यश, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. हा, खूप सुंदर जोडी दिसते तुमची. हा, मस्त एकदम भारी एंट्री मारली. आणि आता आपला मित्र सेकंड इनिंगच्या का यासाठी चाललेला आहे, तर सर्वांनी आपल्या शुभेच्छा पाठवा आपल्या मित्राला. धन्यवाद वहिनी. हो, नमस्कार. हो,
त्यामुळे कृपया दोन्ही कुटुंबियांकडनं सहकार्याची अपेक्षा आहे. काही पाहुणे मंडळी इथे आहेत, त्यामुळे कृपया स्टेज खाली करायचे बाकीचे मंडळी.
नमस्कार नमस्कार.
तुमचे ब्लॉग बघतो,
चला फोटो
काय?
खूप आवडतं.
काढा, चला
अनाया पण आवडते आम्हाला. आणि आले तुम्ही, तुमचे खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.
Thank you thank you thank you. कोण तुम्ही? नवऱ्याची कोण?
नवऱ्याची आई मला ध्रुवे ध्रुवेन बोलत होता मला की तुम्ही येणार आहेत.
नवऱ्याची आई. हो,
म्हणजे खरं येणार आहे आणि आले तुम्ही, मला बरं वाटलं.
फोटो काढा दादा, थोडं बाजूला दादा.
ध्रुवेन ध्रुवेनची आणि माझी एकविरेची ओळख आहे. हा, तेव्हाच बोलला होता तो.
हो यस यस, सगळे तुम्ही फक्त
सांगतो मला तुम्ही खरंच येणार की नाही येणार, पण आले तुम्ही, मला आनंद झाला.
हा, thank you thank you.
लावून ठेवा, लावून ठेवा.
खूप शुभेच्छा. हा. खूप छान कार्य झालं, मस्त. हो
ते त्यांच्या पुढच्या भावी भावी आयुष्यासाठी, म्हणजे तुमचं त्या दोघांचा संसार सुखी व्हावा
ब्रह्मेंद्रियगणाधीं
हो,
यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. आणि आले त्यात मला मला बरं वाटलं.
त्राहिमां शरणागतं ब्रह्मभूतस्यांतरे अभयस्योहत्वं भव.
म्हणजे मी उमा आली आहे का, अनया आली आहे का?
आमच्याकडनं आणि आमच्या सर्व व्ह्युअर्सकडनं तुम्हाला आणि मुलांना सर्व खूप खूप आशीर्वाद आहे. Thank you thank you. चला भेटून येतो. चला तर आई भेटली, बाबा भेटले, नवरा मुला मुलगी पण भेटली. तर आता आपण जाता जाताना सोनवणे आणि लाड परिवाराला आपण ही शुभेच्छा देऊया.
मामा ये.
अभिनंदन ध्रुवेन. हो, आणि धन्यवाद आमंत्रणासाठी आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आल्याबद्दल.
हो,
तुम्ही आल्यावर खूप खूप आभार तुमचे.
thank you thank you. खूप शुभेच्छा.
Thank you so much for coming, and uh, I am also uh, very much happy you're coming. You are coming with your family.
Thank you. आणि खूप चांगलं कार्य बघायला मिळालं. वहिनी तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. Thank you thank you. खूप सुंदर जोडी दिसते.
Thank you so much.
हा, काढू एक फोटो काढू. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय नाव काय तुमचं? नाव सांगा, नाव. ताई आहेत आणि ओळख दाखवली बघा आपल्याला. व्हिडिओज बघताय ना? हो, thank you thank you. हो, उमा आहे, उमा. <laughs> चला चला चला, लग्न कार्य वगैरे झालंय आणि लाड आणि सोनावणे परिवाराला आणि नवरा मुलीला सर्वांना शुभेच्छा देऊन आलोय. हां, आणि ते जेवणाची सोय, जेवणाची व्यवस्था केलेली आहे इथे. तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. चपाती, पुरी आणि स्टार्टरचे आयटम दिसतात तुम्हाला. हो, ये क्या है? Starter cutlet. हां, कटलेट दिसते तुम्हाला. आणि ही कोथिंबीर, कोथिंबीर वडी, पनीरची भाजी आहे बघा, पनीरची भाजी. आणि ही कोणती भाजी आहे रे मित्रा? Veg Amritsari, veg Amritsari salad, भरपूर काही आहे इथे. दाल पण दिसते तुम्हाला, सोबत राईस, एक पुलाव आहे आणि एक जिरा राईस आहे. आणि स्वीटमध्ये काय आहे? स्वीटमध्ये तुम्हाला जिलेबी रबडी दिसते बघा. सर्व काही एकदम प्रॉपर मॅनेज केलेले आहेत. म्हणजे कमीत कमी आठशे नऊशे लोक आहेत आणि त्यांच्यासाठी बघा दोन दोन हे लावलेत बुफे आणि सर्वजणांना बसायची वगैरे चांगली व्यवस्था केलेली आहे. हा, सर्वजण जे आलेत लग्न कार्याला सर्वजण जेवण जेवण घेत आहेत बघा. घरची मंडळी सर्व लग्न एन्जॉय करतात आणि जे कॅटरिंगचा स्टाफ आहे ते सर्व जे पाहुणे आलेत आपल्या लग्न कार्यासाठी त्यांना सर्वांना जेवण देण्याचं काम करतात बघा. हा, मस्त एकदम पंगतीमध्ये येऊन जेवणाचा लाभ घेतात बघा सर्वजण. नमस्कार, नमस्कार सर, काय नाव काय तुमचं?
पंडित देवशरण मिश्रा.
हा, पंडित सर मिश्रा दिसतात तुम्ही. कुठनं आलेत लग्नाला? कुठनं आलेत? शादी में कहाँ से आए हो?
मैं भिवंडी से.
हा, भिवंडीवरनं.
अशोक भिवंडी अशोकनगर.
हा, भिवंडी अशोकनगरवरनं आले, अशोकनगरवरनं आलेत. कसं वाटलं लग्नवारी, कैसा लगा?
अभी चांगला आहे.
हा, चांगला आहे.
हा हा देणार.
आशीर्वाद देणार ना? हा, बोला.
नवरा नवरीला आशीर्वाद देतो.
हा, नवरा नवरीना आशीर्वाद दिलाय बघा त्यांनी. हा, नक्की जेवून जावा तुम्ही सर्व. हा, चला, मस्त एकदम बँजू वाजतंय आणि त्याच्या बाजूलाच सर्वजण जेवणाचा लाभ घेतात. तर आता उमा आणि अनाया पण लाईन मध्ये लागलेत बघा जेवायला. अनाया रबडी खाणार ना? जलेबी रबडी. हा हा हा, सर्वकडे सेम आहे, तिथे जरा जास्त आहे.
सर्व सेम आहे ना? सर्वकडे सेम आहे ना?
<laughs> हे बघा काय विचारते, सर्व इकडे जेवण सेम आहे काय? हो आई नमस्कार, काय नाव काय तुमचं?
मीराबाई.
मीराबाई, कुठनं आल्या तुम्ही?
नाशिक.
नाशिक. कसं झालं लग्न कार्य?
छान.
छान झालं ना? हा, thank you thank you.
चला मंडळी, या जेवायला सर्वांनी. मंडळी, छान जेवण झालंय आमचा. हा, मस्त होता ना?
हो, मस्त होता.
स्पेशली बिर्याणी एकदम भारी होती. बिर्याणीमध्ये बटाटा उकडून काय फ्राय करून टाकला होता त्यांनी, खूप सुंदर लागली.
हा,
आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय बघा.
आईस्क्रीम पण मस्त आहे.
आईस्क्रीम हा कसला फ्लेवर आहे?
माहित नाही, काहीतरी आहे.
हा, हे बघा, वाव आईस्क्रीम आहे, वाव.
American American.
हा, अमेरिकाची आहे काय? अमेरिकाची आईस्क्रीम आहे. चला तर जेवण वगैरे झालंय आणि समीक्षा खेडेकर ताई आणि सर भेटलेत बघा. नमस्कार ताई, तुमचं नाव काय? हा, रूप करंजेकर. कर करंजेकर अं, करंजेकर. चालेल चालेल. हा, आणि ओळख दाखवली बघा आपल्याला. झालं ना? कसं वाटलं लग्न कार्य? हम्म?
मस्त.
मस्त वाटलं. हो, खूप छान वाटलंय त्यांना. हो, आणि जेवणाचा लाभ घेण्यासाठी चाललेत. चालेल, चला, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. Thank you. तर समीर गायकवाड सर आहेत आणि त्यांच्या आई पण भेटलेत बघा. नमस्कार. हो, आणि आवडीने आपले व्हिडिओज बघताय ना? हो हो, thank you thank you. उमाला भेटले की नाही? उमा उमा अनाया.
उमा उमा आणि अनया खूप छान आहेत.
आली आली ती. अं, थांबा, बोलवतो बोलवतो मी त्यांना. त्या आईला इच्छा होती अनाया आणि उमाला भेटायची आहे बघ.
नाही, मी विचारत होतो आईला की मला त्रास देते, आवडते काय? तर खूप खूप आवडते.
मला खूप आवडतं त्रास दिल्याला.
Thank you thank you. बघा, त्रास नाही दिला तर व्हिडिओ बघायला आवडेल काय?
नाही आवडणार नाही.
नाही आवडणार ना? हा
छान, एकदम मस्त बोलते, त्याच्यामुळे तुझं पण खूप मला आवडतं.
हा, पण आतापासून जास्त त्रास देणार हा मग तिला.
पण एक आहे, केरला भाषा येते का? नाही येत ना?
हो, येते येते.
आणि तुला पण ब- मराठी येत नाही बरोबर.
ते काय करू, शिकवत नाही.
काय?
काय नाही येत?
मराठी बोलत नाही हो, नीट बोलते.
मी ही अरे मराठी बोलते ना ती.
मी मी
आईसारखीच थोडीशी बोलते.
हा, अनाया ते शाळेत जाते ना, तिथे सर्व इंग्लिश आणि हिंदीच बोलतात.
आ
हा, पण मराठी घरी आल्यावर मराठी.
ड्रॉइंग खूप चांगली आहे.
Thank you thank you. चला सर, चल मित्रा, काय नाव तुझं?
नील. नील.
नील नील, चालेल, चल, thank you. जय करंजीकर साहेब आहेत, ज्यांचा आज वाढदिवस आहे, तर सर्व मिळून आता वाढदिवसाचं गाणं गाऊया यांच्यासाठी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you ma'am, happy birthday to you. Thank you. काय बोलताय? काल होता, त्यांना आज आठवलं.
काल होता काल. हा हा, आज आठवण आली, आज आठवण आली.
चला, bye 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 bye. Thank you thank you.
म्हणत आहेत, मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो हे दुआ है हमारी.